नमस्कार, माणदेश एंटरप्राइजेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर गोष्टीवर बोलणार आहोत, हक्कसोडपत्र.
हो.
अनेक कुटुंबांमध्ये मालमत्तेच्या वाटपावरून, अ, वारसा हक्कावरून प्रश्न येतात, तेव्हा हे पत्र खूप महत्त्वाचं ठरतं, नाही का?
अगदी खरं आहे. वारसा हक्काने जी काही मालमत्ता मिळते ना, त्यातला आपला वाटा किंवा हक्क जर कोणाला स्वेच्छेने सोडायचा असेल दुसऱ्या सहवारसासाठी, तर हा त्याचा कायदेशीर मार्ग आहे.
अच्छा.
आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण याची प्रक्रिया कशी असते, त्यातले बारकावे काय आहेत आणि हे नेमकं कधी वापरलं जातं, हे सगळं आज बघूया.
उत्तम. म्हणजे आजच्या आपल्या या चर्चेतून हक्कसोडपत्र नक्की काय आहे, ते का करतात, कसं करतात याची एकदम स्पष्ट कल्पना येईल असं वाटतंय.
हो, नक्कीच.
आणि मालमत्तेच्या बाबतीत पुढे वाद नको म्हणून हे कसं महत्त्वाचं ठरतं यावरही बोलूया.
तर आपण सुरुवातीपासूनच घेऊया. हक्क सोडपत्र म्हणजे नेमकं काय?
सांगा.
हे असं एक कायदेशीर दस्तऐवज आहे ज्याद्वारे एक किंवा जास्त वारस, ज्यांना आपण हक्क सोडणारे म्हणू शकतो, ते त्यांना मिळालेल्या मालमत्तेतला स्वतःचा हक्क इतर वारसांच्या म्हणजे हक्कधारकांच्या लाभात सोडून देतात.
हं. अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची कुटुंबातलीच व्यवस्था झाली, पण ह्यात मालमत्ता विकली जात नाहीये, बरोबर? फक्त हक्क सोडला जातोय.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. ही विक्री नाहीये. विक्री म्हणलं की पैशांचा व्यवहार येतो, मालकी हक्क पूर्णपणे जातो.
हो.
इथे फक्त वारसा हक्कानं आलेला वाटा सोडला जातो. अनेकदा तर विना मोबदला असतो हा. कधीकधी आपापसात काही मोबदला ठरवतात लोक.
अच्छा.
पण कायद्याच्या भाषेत हा एक प्रकारे हक्काचा त्याग आहे.
हम्म, हे स्पष्ट झालं. आता समजा एखाद्याला हे करायचं आहे, तर मग प्रक्रिया कशी असते?
कुठून सुरुवात करायची?
पहिली पायरी एकदम सरळ आहे, कोण हक्क सोडणार आहे आणि कुणाच्या फायद्यासाठी सोडणार आहे हे नक्की करणं.
ओके.
त्यानंतर येथे कागदपत्रांची जमवाजमव.
आणि यात कोणती कागदपत्र लागतात? हे मिळवणं कधीकधी किचकट असू शकतं का? लोकांना खूप फिरावं लागतं असं ऐकतं. हो, कधीकधी वेळ लागू शकतो, पण ती आवश्यक आहेत बरं का. मुख्य म्हणजे मालमत्तेचा तपशील देणारी कागदपत्र, जसं की सातशे बारा उतारा, फेरफार नक्कल म्हणजे म्युटेशन एंट्री, किंवा शहरात असेल तर प्रॉपर्टी कार्ड किंवा मिळकत पत्रिका.
हम्म. बरोबर.
मूळ मालक जर हयात नसतील तर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र लागतं, नातेसंबंध किंवा वारस कोण आहेत हे दाखवणारं प्रमाणपत्र, आणि अर्थातच सगळ्या संबंधित लोकांचे ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे.
अच्छा.
कधीकधी कागदपत्र जुनी असली किंवा नोंदींमध्ये काही फरक असला तर थोडा वेळ जाऊ शकतो यात.
समजलं. कागदपत्र जमली की मग पुढे काय?
मग येतो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, हक्कसोडपत्राचा मसुदा तयार करणं, ड्राफ्ट बनवणं.
हां.
आणि यासाठी ना अनुभवी वकिलाची मदत घेणं खूप चांगलं.
कारण त्यातली जी कायदेशीर भाषा आहे ती एकदम अचूक असावी लागते.
बरोबर.
मसुद्यामध्ये मालमत्तेचं पूर्ण वर्णन हवं, हक्क कोण सोडतंय, त्यांचं नाव, नातं काय आहे, कोणाच्या लाभात हक्क सोडला जातोय याचा स्पष्ट उल्लेख लागतो.
आणि हे त्यात नमूद करणं किती महत्वाचं आहे की हे सगळं स्वेच्छेने आणि कुठल्याही दबावाशिवाय केलं जातंय.
अत्यंत महत्वाचं. कायद्याच्या दृष्टीने तेच वैध ठरतं जे स्वेच्छेने केलं आहे.
अच्छा.
आणि हो, जर काही मोबदला घेतला असेल तर त्याचाही उल्लेख करायला हवा. नसला घेतला तर विना मोबदला असं स्पष्ट लिहावं लागतं, म्हणजे पुढे गैरसमज नको.
बरोबर आहे. मसुदा तयार झाला की मग पुढची पायरी नोंदणीची असणार, बरोबर?
हो, हा मसुदा योग्य स्टॅम्प पेपरवर छापून घ्यायचा. मग जे काही लागू असेल ते मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी भरायची.
हम्म.
आणि मग उपनिबंधक कार्यालयात म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन त्याची नोंदणी करायची.
अच्छा.
हे ऑफिसच मालमत्तेच्या कायदेशीर व्यवहारांची सरकारी नोंद ठेवतं. नोंदणीच्या वेळी कमीत कमी दोन साक्षीदारांची सही लागते. एकदा नोंदणी झाली की हे हक्क सोडपत्र कायदेशीररित्या बंधनकारक होतं.
म्हणजे स्टॅम्प लागला, सही झाली की पक्कं झालं काम.
जवळपास. पण अजून एक शेवटची पायरी आहे.
ओके, कोणती?
नोंदणीकृत हक्क सोडपत्राच्या आधारावर मालमत्तेच्या सरकारी रेकॉर्डमध्ये बदल करायला लागतो. त्यासाठी तलाठी कार्यालयात किंवा संबंधित महसूल कार्यालयात फेरफारसाठी अर्ज करावा लागतो.
अच्छा, फेरफार म्हणतो आपण त्याला.
हो. तलाठी किंवा संबंधित अधिकारी जमिनीच्या नोंदी अपडेट करतात. फेरफार मंजूर झाला की मग सातशे बारा उतार्यावर किंवा मिळकत पत्रिकेवर नवीन हक्कदारांची नावं येतात.
म्हणजे पूर्ण प्रक्रिया पार पडली की मगच नाव लागतं.
हं.
या प्रक्रियेत काही कायदेशीर मुद्दे आहेत का ज्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे?
हो, दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे एकदा नोंदणीकृत झालेलं हक्कसोडपत्र सहजासहजी रद्द करता येत नाही. ते जवळपास अंतिम मानलं जातं.
अरे बापरे.
हो, त्यामुळे हा निर्णय खूप विचार करून घ्यावा लागतो. अनेकदा लोकांना नंतर वाटतं की अरे रे, निर्णय चुकला, पण कायदेशीर मार्ग खूप अवघड असतो मग.
म्हणजे एकदा सही केली की मागे फिरणं जवळपास अशक्यच.
हां.
आणि दुसरी गोष्ट काय म्हणालीस?
दुसरी गोष्ट म्हणजे जर हक्क सोडणारा वारस अज्ञान असेल, म्हणजे अठरा वर्षांखालील, तर त्याचे पालक परस्पर त्याच्या वतीने हक्क सोडू शकत नाहीत.
हं. अच्छा.
त्यासाठी न्यायालयाची परवानगी लागते. हे त्या अज्ञान मुलाच्या किंवा मुलीच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महत्वाचं आहे.
हे खरंच महत्वाचे मुद्दे आहेत. आता हे हक्कसोडपत्र प्रत्यक्षात कधी वापरलं जातं याची काही उदाहरणं देशील का, म्हणजे लोकांना अजून नीट कळेल?
हो, नक्कीच. समजा एका कुटुंबात तीन भाऊ आहेत.
हं.
वद्यांकडून त्यांना एकत्र जमीन मिळाली.
हां.
पण दोन भाऊ शहरात नोकरी करतायत, स्थिर आहेत. त्यांना गावातल्या जमिनीची देखभाल करणं शक्य नाहीये.
हां.
अशा वेळी ते दोघं आपला हक्क तिसऱ्या भावाच्या नावे सोडून देऊ शकतात. म्हणजे मग जमिनीची व्यवस्था लावणं त्या एकाला सोपं जातं.
आणि वाद पण टळतात त्याने.
अगदी. कुटुंबात वाद होण्याची शक्यता खूप कमी होते, कारण सगळं कायदेशीररित्या स्पष्ट होऊन जातं. तोंडी बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार?
बरोबर. तोंडी आश्वासनांना काही अर्थ नाही कायद्यासमोर.
अजिबात नाही. तोंडी बोलण्याला कायदेशीर आधार नसतो आणि मग नंतर गैरसमज किंवा मोठे वाद होऊ शकतात. हक्क सोडपत्रामुळे सगळं कागदोपत्री पक्कं होतं.
अजून एखादं उदाहरण?
अजून एक कॉमन उदाहरण म्हणजे वडिलोपार्जित घर विकायचं ठरलंय. घरात अनेक वारस आहेत. खरेदीदाराला काय वाटतं की एकाच व्यक्तीकडून व्यवहार व्हावा.
हो, ते सोपं जातं त्यांना.
बरोबर. अशा वेळी मग इतर वारस काय करतात की आपला हक्क एका वारसाच्या नावे सोडून देतात आणि मग तो एकटा वारस विक्रीचा व्यवहार पूर्ण करतो.
पटलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हक्कसोडपत्र हे वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेतला आपला वाटा कायदेशीररित्या आणि कायमस्वरूपी सोडण्यासाठीचं एक अधिकृत माध्यम आहे.
अगदी.
आणि त्याची जी ठरलेली प्रक्रिया आहे ती फॉलो केली की मालमत्ता हस्तांतरणात स्पष्टता येते आणि कायदेशीरपणा राहतो.
एकदम बरोबर. यामुळे अनेकदा किचकट वाटणारे मालमत्तेचे व्यवहार खूप सोपे होतात आणि भविष्यातले तंटे टाळता येतात, हे नक्की.
खरे. हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो माझ्या. जरी हक्कसोडपत्रामुळे व्यवहार सोपे होतात, वाद टळतात, हे खरं असलं तरी अशी कोणती परिस्थिती असू शकते जिथे सुरुवातीला एकदम योग्य वाटलेला हक्क सोडण्याचा निर्णय नंतर कुटुंबात काही भावनिक किंवा अनपेक्षित आर्थिक गुंतागुंती निर्माण करू शकेल? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.